तर मित्रांनो, या दिवसातील शेवटचा सामना, सेमी फायनलचा सामना आता या मैदानात रंगणार आहे. स्वराज 11 आणि विठला देवी 11 सेमी फायनलचा सामना हा आजच्या दिवसाचा शेवटचा सामना आहे. चला बघूया, सेमीफायनलमध्ये दोन संघ दाखल झालेले आहेत आणि आता फायनलचं तिकीट कोण कन्फर्म करत आहे ते आपण बघूया. पावसाचं पण थोडं वातावरण आहे. पाऊस येण्याच्या अगोदर आपल्याला हा सामना संपवायचा आहे. तरी सर्व खेळाडूंना एक विनंती आहे की लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे, कारण संध्याकाळ झालेली आहे, काळोख पडण्याचा टायमिंग झालेला आहे, पावसाने ढग भरलेले आहे. तरी लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. आई विठलाई देवी संघाचे दोन बॅट्समन लवकरात लवकर मैदानात यायचं आहे.
चला चला.
स्वराज संघातील कॅप्टनने लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, कारण पाऊस येण्याची शक्यता आहे. पंचांना एक नम्र विनंती आहे, लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. पंचांना एक विनंती आहे, नम्र विनंती आहे, लवकरात लवकर संघ चालू करायचा आहे. सेमीफायनलचा सामना रंगला आहे आणि आई विठलाई देवी या संघाची पहिली बॅटिंग चालू आहे. बघूया, नितेश आगरे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला अभि आगरे आणि गोलंदाजीसाठी आले ते अभि आगरे. बघूया आपल्या संघासाठी कितपत धावा रोखतात ते. लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे, नाहीतर पेनल्टी दिली जाईल. 5 रनची पेनल्टी. आणि पहिलाच बॉल व्हाईट. उत्कृष्ट प्रकारे शॉट मारलेला आहे डाव्या साईडला आणि एकच रन दिलेला आहे. आणि नितेश आगरे आउट झालेले आहेत, कॅच आउट झाले आहेत. त्याच्यानंतर त्यांची जागा घेण्यासाठी आलेले आहेत ते प्रणित आगरे. बघूया आपल्या संघासाठी किती रन बनवतात, आपल्या संघासाठी किती रनांचं योगदान देतात ते बघूया. आणि एक रन वनडी.
पहिल्या ओव्हरला 7 रन झाले आहेत आणि आता दुसऱ्या ओव्हरचा पहिल्याच बॉलला 1 रन, सिंगल रन आलेला आहे. सेमीफायनलची चुरस क्रिकेट मॅच चालू आहे. जोरदार असा प्रहार करण्यासाठी आता सज्ज आहेत प्रणील आगरे. बघूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतात ते. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल घेऊन येतात आहेत हर्षद आगरे. आणि टोललेला शॉट आहे, बघूया आता काय होतं. आणि कॅच पकडलेली आहे, उत्कृष्ट अशी कॅच पकडल्या तिकडे, 2 कॅच पकडल्या तिकडे बाबूने. आणि मेन मेन 2 विकेट त्यांनी कॅच पकडून तंबूच्या दिशेने परतवलेले आहेत 2 बॅट्समन. बघूया आता तिसरा बॅट्समन गेला आहे तो सौरभ कवचे. बघूया आपल्या संघासाठी आता किती रनांचं योगदान देतात ते. आणि काहीसा बॉल समजलेला नाही आहे सौरभ याला आणि डॉट बॉल झालेला आहे. संघासाठी तिसरं षटक घेऊन येत आहे ते कुणाल. आणि वरचा बॉल नो आहे. उत्कृष्ट शॉट मारलाय, उंचवला. बघूया आता काय कॅच होते काय. आणि निशूने चांगल्या प्रकारे झेल घेतला आहे आणि हा पाचवा धक्का बसतोय तो आई विठलाई देवी संघाला. काही स्कोर होत नाहीये आता. तिसरी ओव्हर चालू आहे. आता निघाले योगेश आगरे आपल्या संघासाठी किती रनांचं योगदान देतात ते बघूया.
आणि कॅच आउट झालेले आहे ते अभि आगरे. आणि येत आहेत स्वतः संघ मालक सचिन आगरे. बघूया आता काय करतात आपल्या संघासाठी, चौकार षटकारांची आतिषबाजी करतात काय बघूया. जानेमानी बॅट्समन सचिन आगरे. अरे वो भारी शॉट मारलेला आहे. आणि आता सेकंड बॅटिंग चालू झाली आहे. साई आगरे आलेले आहेत स्ट्राईकला. 25 रन बनवायचे आहेत, 24 बॉल 25. आणि बॉलिंग करण्यासाठी बॉलिंग मारवावरती नितेश आगरे. उत्कृष्ट फिल्डिंग अशी केली आहे प्रथमेश डांबरे यांनी. आणि कॅच ड्रॉप झालेली आहे.
चल ना, सामान भिजेल ना, चल ना.
सिक्स. सिक्स, दुसरा पण सिक्स. बोल्ड. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना बोल्ड काढलेला आहे संदेश आगरे यांनी. आणि जिंकण्यासाठी एक रनची गरज. <laughs> आणि आई विठलादेवी संघ पराजित झालेला आहे आणि फायनलमध्ये दाखल झालेला आहे तो संघ म्हणजे स्वराज 11. फायनलमध्ये गेलेल्या संघाचं खूप खूप अभिनंदन.